पिंपरी चिंचवड महापालिकेतील हा प्रभाग क्रमांक पाच. या प्रभागातील गंगोत्री पार्क, राधानगरी उद्यान, आंबेडकर मैदान आणि सखुबाई गबाजी गवळी ही उद्यान म्हणजे बालगोपाळांना नंदनवनच. स्थानिक नगरसेवक अजित गव्हाणे यांच्या प्रयत्नाने ही उद्यानं आकाराला आली. आज आजोबा आजी आणि नातवंड मोठ्या आनंदात इथं बागडताना दिसतात.
तुमच्याकडची गार्डन, इकडचं गार्डन कडली, गंगोत्रीमधली, बन्सल सिटीमधली सगळी व्यवस्था चांगली केल्यात. कोणचं काय म्हणत ते लेकराचं लेकरा लेकरू जर नाही एखादी एवढं गेलं तर लेकराचं मान्य करतात, म्हातारे कोताऱ्यावाचं सगळ्याचे मान्य करतात गव्हाणे साहेब. लई भारी आहे इथं.
उद्यानात अभंगाच्या साथीनं ज्येष्ठ नागरिक रमतात, तर चिमुरडे येथील खेळण्यात दंग होतात. नातवाचं बागडणं पाहताना आजी आजोबांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळतो.
मी माझ्या नातवाला खेळण्यासाठी इथे आलेली आहे. म मला थकवा दिवसभर थकवा येतो म्हणून मी इथे थकवा घालवण्यासाठी आलेली आहे आणि माझा नातू चांगला खेळतो आणि मी इथे चांगली रिलॅक्स झालेली आहे.
धक्काधक्कीच्या जीवनात मन प्रसन्न ठेवण्यासाठी ही उद्यानं मोलाची भूमिका बजावतात. म्हणूनच बच्चे कंपनीसोबत परिसरातील नागरिकांची मोठी गर्दी इथं पाहायला मिळते.
खूप गर्दी असते या गार्डनमध्ये. तर आम्ही पण संडेला सुट्टी असते त्यावेळेस या गार्डनमध्ये पक्का येतो. या गार्डनमध्ये लहान मुलं, वयस्कर म्हातारे यांच्यासाठी पण खूप अशा सुविधा आहेत का त्या संध्याकाळच्या पारी रोज येऊन आपले देवाचं नामस्कीर्तन वगैरे इथं करतात. जॉगिंग ट्रॅक वगैरे पण इथं गार्डनमध्ये उपलब्ध आहेत. जॉगिंग करण्यासाठी, व्यायामासाठी, लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण भरपूर अशी काही साधनं इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. त्यामुळे खूप इथं एन्जॉय करता येतं मुलांना पण.
घरात ते चार बाय चारच्या खोलीमध्ये जेवढं एन्जॉय करत नाही तेवढी मुलं इथं येऊन एन्जॉय करतात, कारण त्यांना वेगळ्या प्रकारचे आपण बाहेरचे खेळ म्हणतो ते आपण घरात देऊ शकत नाही, तर ते इथं गार्डनमध्ये आल्यावरती मनसोक्तपणे खेळतात. त्यातच आम्हालाही खूप आनंद भेटतो. आणि नॅचरली वातावरण खूप सुंदर आहे, म्हणजे केर कचरा वगैरे इथं नाही आहे, इथं साफसफाई वगैरे व्यवस्थित ठेवली जाते आणि गार्डन कसं अद्ययावत ठेवता येईल ते त्याकडे जास्त दृष्टिकोनाने विचार केला जातो इथे.
मन प्रसन्न असेल तर आयुष्य सुखी होतं, म्हणून भोसरीचं मन प्रसन्न ठेवणारी ही उद्यानं त्यांना सुखी आयुष्याकडे घेऊन जातात.
या परिसरामधली आपण आरक्षणं ताब्यात घेऊन जवळपास चार ठिकाणी गार्डन निर्माण केली. मग त्यातलं सखुबाई गवळी उद्यान असेल, नंतर राधानगरी उद्यान आहे, गंगोत्री पार्क आहे, धोंडीबा फुगे मैदान आहे, नंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान. या ठिकाणी सगळ्या ठिकाणी आपण लहान मुलांची खेळणी बसवलेली आहेत, त्या ठिकाणी बसण्याची व्यवस्था केली, गार्डन्स तयार केलेली आहेत, जेणेकरून स्त्रियांना त्यांच्या रोजच्या धावपळीतल्या जीवनातनं किंवा त्यांच्या रोजच्या घर घरातल्या कामातनं वेळ मिळेल तेव्हा त्यांना त्या ठिकाणी जावं, त्या त्याचा उपयोग करून घेता यावा, त्यांना विरंगुळा मिळावा, त्या ठिकाणी त्यांना आनंद घेता यावा या दृष्टीने आपण हे सगळं केले. प्रत्येक ठिकाणी आपण जॉगिंग ट्रॅक तयार केले ज्या जेणेकरून सगळ्या वयोगटातल्या लोकांना, विशेषतः ज्येष्ठ नागरिक असतील आणि महिला भगिनी असतील यांच्यासाठी ह्या जॉगिंग ट्रॅकचा खूप चांगला उपयोग होतो आणि अतिशय चांगलं वातावरण या परिसरामध्ये या सगळ्या आरक्षणांमुळं झालेलं आहे. आणि याच्यामुळं निश्चितपणे मला खूप समाधान आहे की मी हे माझ्या कारकिर्दीमध्ये करू शकलो.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
घड्याळासमोरील बटन दाबून राष्ट्रवादीच्या उमेदवाराला प्रचंड बहुमतानं विजयी करा.